गेल्या 10 वर्षांपासून रखडलेला शहरातील उड्डाणपूल आता मार्गी लागण्याची शक्यता निर्माण झाली आहे. सुधारित प्रस्तावासाठी 966 कोटी रुपयांचा निधी केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी मंजूर केलाय. उड्डाणपुलाचा प्रश्न सोलापूरच्या सर्व भाजप आमदारांनी उचलून धरला होता. आमदार देवेंद्र कोठे यांनी तर विधानसभेत लक्षवेधी मांडली होती.
सोलापूर शहरातील उड्डाणपुलाच्या सुधारित प्रस्तावासाठी 966.24 कोटी रुपयांच्या निधीला मंजुरी देण्यात आल्याची माहिती केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांनी दिली. उड्डाणपुलाच्या कामाला सुरुवात होण्याकरता पालकमंत्री जयकुमार गोरे, आमदार सचिन कल्याण शेट्टी आणि आमदार देवेंद्र कोठे यांनी केलेल्या पाठपुराव्याला यश आले आहे. 2015 साली सोलापूर शहरासाठी जुना पुणा नाका ते पत्रकार भवन तसेच जुना बोरामणी नाका ते पत्रकार भवन असे दोन उड्डाणपूल मंजूर आहेत. उड्डाणपूल मंजूर होऊन 9 वर्षे उलटली तरीही तांत्रिक कारणांमुळे उड्डाणपूल बांधकामाला विलंब लागत होता. नुकताच झालेल्या नागपूर अधिवेशन काळात आमदार देवेंद्र कोठे आणि आमदार सचिन कल्याण शेट्टी यांनी केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांची नागपूर येथे भेट घेऊन उड्डाणपुलाच्या कामासाठी निधी आणि इतर बाबींची पूर्तता करण्याची मागणी केली. आमदार देवेंद्र कोठे यांनी अधिवेशनात उड्डाणपुलाबाबत लक्षवेधीही मांडली होती. 90% भूसंपादन आणि निविदा प्रक्रिया होऊनही दोन्ही उड्डाणपुलांचे काम अद्याप सुरू झालेले नाही. ते कधी सुरू होणार, असा प्रश्न आमदार देवेंद्र कोठे यांनी मार्च महिन्यात झालेल्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात लक्षवेधीच्या माध्यमातून उपस्थित केला होता. यावर उद्योगमंत्री उदय सामंत यांनी तसेच नगरविकास खात्याने सकारात्मक उत्तर देत लवकरच उड्डाणपुलाचे काम सुरू होण्याकरता शासन स्तरावरून प्रयत्न होतील असे सांगितले होते. त्यावरून आता लवकरच उड्डाणपूल होतील अशी आशा करूयात.